बघा, हे आमच्या आम्हाला भेटायला आले नाही, हे आळूचे पानं घ्यायला आले. हो बाई. बघा बघा, आम्ही मिठी मारायला लागलोय तरी बघा आळूची पानं घ्यायला लागल्या. वा वा, काय बघा ही आमची भाची म्हणायचं.
घरी चल म्हणलं रडायचं.
लोलू नको, लोलू नको. हे बघा, हे बघा, आळूची पानं सुटली नाहीत खरं आता. आळूची पानं काय सुटली नाहीत हातातलं. लोलू नको, लोलू नको. हे बघा, हे आमचं कार्टून रडकं बघा, हे रडकं रडकं.
मामा काय रे?
काय रडकं ग बाई.
झोपणार आहे.
कोल्हापुरात नाही इथं आले आळूची पानं घ्यायला. कोल्हापुरात नाही इथं आले.
रडू बंद.
हा, आता रडू बंद. आता खाऊ भेटला ना, खाऊ भेटला ना. शांत शांत शांत. बघा.
अगं हे पण लय आहेत मावशी.
अगं अजून गोळा करता का काय? काय हॉटेल काढता का काय? ही बहुतेक मला वाटतंय आळूची पानं घेऊन हॉटेल करणार. बघा, बघा, हसला हसला हसला. अरे देवा, आता तर रडत होता.
लय हसवले मी सगळ्यांना.
काय रे. चला, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. तेव्हा तुम्हाला या कोल्हापूरच्या मेंबरने आळूच्या पानाचे वडे तयार केलं ना, तुम्हाला ते व्हिडिओ टाकतो. आता बाय.
व्हिडिओ दे मला.